भाजपचे विधान परिषदेचे आमदार रमेशआप्पा कराड यांचा मुलगा ऋषिकेश याला लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातल्या पानगाव जिल्हा परिषद गटातनं उमेदवारी देण्यात आली होती. पण कुटुंबातल्या कुठल्याही सदस्याला निवडणुकीत उमेदवारी देऊ नये असे आदेश देवेंद्र फडणवीसांनी दिले आणि ऋषिकेश कराड यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. सुधाकर शृंगारे, गणेश हाके, त्र्यंबक भिसे यांच्यासह इतर नेत्यांच्या नातेवाईकांचं काय होणार? फडणवीसांनी जिल्हा परिषद निवडणुकीतच आदेश का दिला? नगर परिषद किंवा महानगरपालिका निवडणुकीत घराणेशाहीला अभय का दिलं? नेमकी गणितं कशी फिरताय हेच या व्हिडिओतनं सांगतो. आमदार रमेशआप्पा कराड यांच्या मुलाने माघार घेतली आहे, त्यामुळं पानगाव गटामध्ये सतीश आंबेकर हे आता भाजपचे अधिकृत उमेदवार असतील असं जाहीर करण्यात आलंय. पण आता भाजपचे इतर नेते आपल्या घरातील उमेदवारांबाबत काय भूमिका घेतात याकडे सगळ्या जिल्ह्याचं लक्ष लागलंय. सत्तावीस जानेवारी ही जिल्हा परिषदेतील उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. सध्या लातूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या कामखेडा गटातनं माजी आमदार त्र्यंबक भिसे यांची भाऊजाई सरिता भिसे, चाकूर तालुक्यातून रोहिणी गटातून भाजपचे माजी खासदार सुधाकर शृंगारे यांच्या कन्या सुप्रिया शृंगारे, तर खंडाळी गटातून गणेश हाके यांची भाऊजाई रेखा हाके यांच्यासोबतच भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष दिलीपराव देशमुख यांची पुतणी वसंत दिगोळे यांच्या सुनबाई पूजा यांना उमेदवारी दिली गेली आहे. त्यामुळं कराड यांच्या माघारीनंतर आता या सगळ्या नेत्यांच्या नातेवाईकांची उमेदवारी मागे घेणार का असं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दुसरीकडे भाजप हा पक्ष शिस्तीसाठी ओळखला जातो, पण नुकत्याच झालेल्या नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिका निवडणुकीत सगळ्याच ठिकाणी मंत्री, आमदार, खासदार आणि महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी घराणेशाही चालवली होती. मुलगा, मुलगी, सून, भाऊ, पुतण्या, मेहुणा अशा सगळ्याच नातेवाईकांना उमेदवारी दिली गेली होती. नांदेड जिल्ह्यातील लोहा नगरपंचायतीत तर एकाच घरातल्या पाच जणांना उमेदवारी दिल्यानं भाजपची राज्यभरात नाचक्की झाली होती. इकडं लातूर जिल्ह्याचा विचार केला तर कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असलेले भाजपचे नेते पाशा पटेल यांच्या मुलाने महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती. याशिवाय माजी आमदार शिवाजी पाटील कव्हेकर यांच्या सुनेने तर भाजप लातूर शहराचे अध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांच्या पत्नी या भाजपच्या उमेदवार होत्या, त्या निवडूनही आल्या होत्या. मग असं असताना भाजप ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष बसवराज पाटील हे देवाभाऊंचं धोरण ग्रामीण भागात राबवण्यासाठी इतके आग्रही काय आहेत असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. हे धोरण जर पक्षाचं असेल तर मग उमेदवारांना एबी फॉर्म का दिलेत असा सवालही नाराज नेते आता उपस्थित करू लागले. यामुळे भाजप घराणेशाही मोडीत काढतंय की दिलेली उमेदवारी कायम ठेवतंय? पुढील दोन दिवसात काय घडतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजप उमेदवारी मागे घ्यायला लावेल का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.